श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हालाही वाटते का की जीवनात तुमच्या खूप अपार संपत्ती मिळावी, तसेच सुख शांती समृद्धी मिळावी? तर त्यासाठी आज मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. जर तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात त्याचा योग्य वापर केला तर नक्कीच तुम्हाला यश मिळेल. प्रत्येक माणसाची इच्छा असते की त्याने आयुष्यात मोठं व्हावं, त्याला पैसा मिळावा. त्यासाठी प्रत्येकजण काबाड कष्ट करत असतात, धडपडत असतात, पण त्यांना यश मिळत नाही. पण ते यश का मिळत नाहीत हे लोक त्याचा विचार करत नाहीत. वास्तुशास्त्रामध्ये असे काही चमत्कारिक उपाय आहेत ज्याचा वापर केल्याने तुमच्या जीवनात नक्कीच बदल होतील व तुमची आर्थिक परिस्थिती बदलेल. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला त्या सर्व चमत्कारिक उपायांविषयी सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा व आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा व आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहित करा. जर तुम्हाला जीवनात अपार संपत्ती आणि समृद्धी हवे असेल तर वास्तुशास्त्रानुसार असे फक्त 5 चमत्कारिक उपाय करून पहा जे तुम्हाला सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर करून यशस्वी बनवतील. घरात लक्ष्मीचा कायम वास असतो. नंबर 1, सौंदर्य. तुमचे घर बाहेरून आणि आतून ऑफ व्हाईट रंगाने रंगवा आणि सुंदर वस्तू आणि चित्रांनी सजवा. दरवाजावर तोरण लावा. घरातील दिवे व्यवस्थित लावा. नंबर 2, हवा आणि प्रकाश. वायव्य, उत्तर आणि उत्तर पूर्व दिशांना हवा आणि प्रकाशासाठी मार्ग तयार करा. नैऋत्य आणि दक्षिणेकडून प्रकाश रोखा. यासाठी तुम्ही एखाद्या वास्तुशास्त्रीसोबत काम करू शकता. नंबर 3, पारिजातकाचे झाड. पारिजातकाची फुले अतिशय सुंदर आणि सुगंधी असतात. या घरामुळे अंगणाच्या सौंदर्यात भर पडते. घराभोवती ठेवणे खूप शुभ मानले जाते. ज्याच्या घराजवळ पारिजातकाचे झाड असेल त्याच्या घरातील सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात. ज्याच्या घरात किंवा अंगणात हरसिंगार फुले उमलतात तिथे सदैव शांती आणि समृद्धी नांदते. नंबर 4, सुगंध. घराच्या सर्व खोल्यांमध्ये सुगंधाचा चांगला वापर करा. यासाठी अगरबत्ती फवारणी करा किंवा सुगंधी वातावरण तयार करा. दररोज वेगवेगळ्या सुगंधांचा वापर करा. घरामध्ये किंवा आजूबाजूला सुगंधी वनस्पती किंवा झाडे लावा, जसे की रातराणी, मोगरा, चमेली, मधुमालती इत्यादी. गुगुल आणि अष्टगंधांचा सुगंध खूप आनंददायी असतो. नंबर 5, भांडी. स्वयंपाकघरात पितळ आणि तांब्याच्या भांड्यांची संख्या वाढवा आणि नॉनस्टिक, प्लास्टिक, काच आणि स्टेनलेस स्टीलच्या भांड्यांची संख्या कमी करा. लक्ष्मीला पितळेची भांडी प्रिय आहेत.
पितळेची भांडी वगैरे शुभ मानली जातात. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय माता लक्ष्मी.